स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच सभेत पाठीमागच्या तारखांना वर्क ऑर्डरच्या विषयावरून विरोधी नगरसेवकांसह सत्तारूढ नगरसेवकांनी प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरलं. प्रशासनाच्या काळातील निर्णयांची माहिती सभागृहासमोर आणावी अशी मागणी सर्वच नगरसेवकांनी केली. त्यावर महापौर उदय धातुंडे यांनी या संदर्भात पुढच्या सभेत संपूर्ण माहिती देण्याचं सांगत विषयावर पडदा टाकला. यावेळी भाजपच्या वतीनं प्रकाश दत्तवाडे, अविनाश कांबळे, मारुती पाथरवट आणि इम्रान बागवान यांची तर शिवशाहू विकास आघाडीकडून संजय कांबळे आणि इम्रान हावेरी यांची निवड करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. स्वीकृत सदस्य, विविध विषय समित्यांच्या सदस्यांच्या निवडी करण्यासंदर्भात इचलकरंजी महानगरपालिकेची पहिलीच सर्वसाधारण सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडली. विरोधी गटनेता उदयसिंग पाटील यांनी लोकप्रतिनिधी असताना मागील तारखांचे वर्क ऑर्डर देण्याचं काम सुरू असल्याचा मुद्दा उपस्थित केला. यावर सत्तारूढ गटातील विठ्ठल चोपडे, प्रदीप धोत्रे, मदन कारंडे, अमरजित जाधव यांनी ही भूमिका रेटून नेली. प्रशासकीय कार्यकाळात काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल महापौरांना विचारण्यात आला. झालेल्या सभांचं इतिवृत्त सभागृहासमोर का आलं नाही याचीही विचारणा करण्यात आली. रवी रजपुते यांनी सभागृहात लावण्यात आलेल्या नावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव सुरुवातीला घेतल्याबद्दल प्रशासनाचं अभिनंदन केलं. नगरसेविका विद्या साळुंखे यांनी महिला सदस्यांना बसण्यासाठी एक स्वतंत्र दालन करण्याची मागणी केली. ध्रुवती दळवाई यांनी आठ मार्च जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यासाठी प्रशासनानं तयारी करावी अशी सूचना केली. तर सरिता आवळे यांनी विविध समित्यांबरोबर मागासवर्गीय विशेष कल्याण समितीची स्थापना करण्यात यावी अशी मागणी पत्राद्वारे केली आहे. परिवहन समितीमध्ये बारा तर स्थायी महिला आणि बालकल्याण आणि शिक्षण समितीमध्ये प्रत्येकी सोळा सदस्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये परिवहनमध्ये भाजप महायुतीचे आठ, शिवशाहू विकास आघाडीचे चार, शिवसेना शिंदे गटाचा एक सदस्य, तर उर्वरित समित्यांमध्ये भाजप अकरा, शिवशाहू विकास आघाडी चार आणि शिवसेना शिंदे गट एक अशी सदस्य संख्या आहे.